नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीबद्दल. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालंय त्यासाठी सरकारने एक निधी जाहीर केलाय. तर हा निधी नेमका काय आहे आणि तो शेतकऱ्यांपर्यंत कसा पोचणार आहे, हेच सगळं आपण आता सविस्तरपणे समजून घेणार आहोत.
आपल्या सगळ्यांना माहिती आहेच की गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यात अवकाळी आणि अतिवृष्टीने अक्षरशः थैमान घातलं. याचा थेट परिणाम झाला तो आपल्या शेतीवर. शेतकऱ्यांची उभी पिकं डोळ्यादेखत उद्ध्वस्त झाली आणि त्यांच्यावर एक मोठं संकट कोसळलं.
तर अ, सुरुवात करूया या संकटाच्या व्याप्तीपासून. हे जे पिकांचं नुकसान झालंय ते नेमकं किती मोठं होतं आणि त्याचे परिणाम काय झालेत ते पाहूया.
विचार करा, या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांसमोर किती मोठी आव्हानं उभी राहिली असतील. एक तर पिकांची मोठ्या प्रमाणावर नासधूस झाली, साहजिकच यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आणि त्यांचं संपूर्ण आर्थिक गणितच कोलमडून पडलं.
आता ह्या परिस्थितीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनानं एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तब्बल त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपयांचा एक मोठा निधी मंजूर करण्यात आलाय. ही रक्कम खरंच खूप मोठी आहे.
बरं, एवढा मोठा निधी तर मंजूर झाला, पण तो गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार नेमकं काय करत आहे? चला, शासनाच्या या मदतीच्या हाताविषयी अधिक जाणून घेऊया.
या निधीचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. हजारो बाधित शेतकऱ्यांपर्यंत थेट आर्थिक मदत पोचवायची आणि त्यांना या संकटातून सावरण्यासाठी एक भक्कम आधार द्यायचा. यामुळे त्यांना पुन्हा उभं राहण्याचा मार्ग मोकळा होईल.
पण इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार कशी? कारण पैसे मंजूर होणं एक गोष्ट आहे आणि ते योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचणं दुसरी. त्यासाठी एक पारदर्शक प्रक्रिया असणं खूप गरजेचं आहे. ती नेमकी कशी काम करते तेच आपण आता पाहूया.
ह्यासाठी वापर होणार आहे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी प्रणालीचा. आता ही प्रणाली म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये कोणीही मध्यस्थ नाही. जी मदत मंजूर झालीये ती थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होते. यामुळे दलाली आणि दिरंगाईला पूर्णपणे आळा बसतो.
ही प्रक्रिया कशी काम करते ते अगदी सोप्या तीन टप्प्यांमध्ये पाहूया. सगळ्यात आधी सरकार निधी मंजूर करतं. त्यानंतर डीबीटी पोर्टलवर या निधीची प्रक्रिया होते आणि तिसऱ्या टप्प्यात पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. सगळं काही जलद आणि थेट.
या प्रक्रियेत दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेतली जाणार आहे. पहिली म्हणजे एकाच शेतकऱ्याला एका हंगामात दोनदा मदत मिळू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जाईल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत की या मदतीच्या पैशातून कोणत्याही कर्जाची वसुली करायची नाही.
आणि हा दुसरा नियम किती गंभीरपणे घेतला जातोय हे या आदेशावरून स्पष्ट होतं. जिल्हाधिकारी आणि बँकांना अगदी स्पष्टपणे सांगण्यात आलंय की शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली मदत कोणत्याही कर्जाच्या वसुलीसाठी वळवली जाऊ नये. ही शेतकऱ्यांसाठी खरोखरच एक खूप मोठी आणि दिलासादायक हमी आहे. तर मग ह्या सरकारी मदतीचा फायदा महाराष्ट्रातल्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना होणार आहे? चला, त्या लाभार्थी जिल्ह्यांची यादी पाहूया.
ही मदत प्रामुख्याने तीन विभागांतील जिल्ह्यांना मिळणार आहे. नागपूर विभागात नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातून हिंगोली जिल्ह्यालाही मदत मिळेल आणि पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
थोडक्यात सांगायचं तर या सगळ्या माहितीचं सार हेच आहे की ह्या प्रमुख जिल्ह्यांमधल्या बाधित शेतकऱ्यांसाठी मदत आता फक्त जाहीर झालेली नाहीये, तर ती त्यांच्यापर्यंत पोचण्याच्या मार्गावर आहे, थेट, सुरक्षित आणि पूर्णपणे पारदर्शकपणे.
ही मदत नक्कीच एक मोठा तात्पुरता दिलासा आहे, यात शंका नाही. पण यातून एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काय असू शकतो? यावर आपण सगळ्यांनी मिळून विचार करणं खूप गरजेचं आहे.